श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा ऑगस्ट, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण वद्य अष्टमी तिथी मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा दिवस कृष्ण जयंती, जन्माष्टमी किंवा गोकुळ अष्टमी या नावाने ओळखला जातो. श्रीकृष्ण हा भगवान विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. दरवर्षी हा सण संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रांवर श्रीकृष्णांचा कंश कंसाच्या बंदीशाळेत जन्म झाला होता. देवकीच्या पोटी कृष्णांचा जन्म झाला होता. वासुदेवाने कंसाच्या भीतीपोटी रातोरात भर पावसात यमुना नदीतून प्रवास करत आपल्या बाळाला यशोदा आणि नंद यांच्याकडे पोचवले आणि वर्षानुवर्ष या दिवशी व देशभरामध्ये श्रीकृष्ण जयंतीनिमित्त उपवास आणि हा उत्सव अगदी आनंदामध्ये उत्साहाने साजरा केला जातो. बघा, धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच बाळकृष्णांच्या पूजेसोबतच काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. कारण जन्माष्टमीच्या दिवशी ही रात्र जी आहे ती सिद्धरात्र मानली जाते. आपण या दिवशी जे उपाय करतो ते सिद्ध होतात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला सकाळी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असे कोणती वस्तू आहे जी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉनला देखील प्रेस करा. जेव्हा केव्हा मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीची रात्र ही सिद्ध रात्र मानली जाते आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय आणि सेवा करतो ते सिद्ध होतात. तर बघा, या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं, म्हणूनच या दिवशी काही उपाय जे आहेत ते अवश्य करावे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा हे आपल्या घराचे सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही येत असते आणि म्हणूनच या विशिष्ट तिथीवरती आपण जर मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते किंवा फक्त लक्ष्मीच आपल्या घरामध्ये येत असते. वाईट गोष्टी, अलक्ष्मी, इडापिडा यापासून आपल्या घराचं संरक्षण होतं. म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करत असते. त्या घराची गरिबी, दरिद्रता, इरा इडापिडा ही घरातून बाहेर जात असते. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित दिवस असणारा आहे आणि श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण वरद लक्ष्मी, जराजीवतीची पूजा मुलांसाठी करत असतो. या श्रावण महिन्यातील शुक्रवारी ही श्रीकृष्ण जन्माष्टमी देखील आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व खूप अधिक पटीने वाढलेलं आहे आणि त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सतत पैशाच्या अडचणी सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत अडचणी तुमच्या मागे असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा मग तुमच्या घराची सतत भांडणं, वाद विवाद, क्लेश होत असतील, सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, घरात दोघांचं एकमेकांशी पटत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये आजारपण वाढत असेल किंवा मग तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तर त्यामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो बाहेर निघून जातो, म्हणजेच घरामध्ये पैसाच टिकत नाही. या सर्व कारणांमुळे या समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसा असणं असं होत नाही, तर घरामध्ये एकमेकांची चांगलं वागणं, शांती असणं, समृद्धी राहणं घरात, तर बघा, यामुळे देखील आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होतं आणि हे वातावरण निर्माण होणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि हे सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असतं, त्यालाच आपण लक्ष्मी नांदणं असं म्हणतो. आपल्या घरामध्ये आपल्याला पैसा तर हवा असतो, परंतु आपल्या घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अनुकूल राहण्यासुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि यासाठीच महिलांनी उद्या या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही उपाय जे आहेत ते करायचे असतात, कारण काही दिवसांचे महत्त्व जे आहे ते खूप जास्त असते. आपल्या पूर्ण आयुष्यावर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. म्हणून पहा, या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते कधीही वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणून येतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दोन वस्तू टाकून स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील बाळकृष्णांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर मग बाळकृष्णांना तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करून तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आणि तो कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. शुद्ध पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाका आणि यानंतर एक चमचाभर हळद टाकून हे पाणी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती, बाहेर प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घ्यायचा आणि ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचं आहे. हळदीचे लेपन कसे करायचे हे सर्वांनाच माहीत आहे. तसंच सर्वप्रथम हळदीचं लेपन करून घ्यायचं. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठच घेण्याचा प्रयत्न करा, नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी चालेल. आणि यानंतर तुम्ही एक मातीची पणती घ्यायची, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि तूप नसेल तर तेल तुम्ही घालू शकता. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचं आणि त्या प्लेटमध्ये मिठावरती तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बाहेरून घरामध्ये येता, जी तुमची उजवी साईड आहे तर तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं, आपल्या उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर तिथे मधोमध तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्हाला कुंकवानी काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू, बाजूच्या दोन रेषा ज्या आहेत त्या आवश्यक द्यायच्या आणि यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला गोपद्म काढायचे आहेत. या दिवशी गोपद्म म्हणजेच गाईची पूजा करायला खूप विशेष महत्त्व आहे, म्हणून गोपद्माचं जे रांगोळी आहे ते आपल्याला डाव्या उजव्या साईडला काढायचं आहे. हे गोपद्म तुम्ही रांगोळीने सुद्धा काढले तरी चालेल किंवा आणि मग एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर काढायचं. त्या स्वस्तिकला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. यानंतर तुम्हाला अकरा तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि दोन मोरपीस घ्यायचे आहेत. अकरा तुळशीची पानं जी आहेत ती स्वच्छ धुवून घ्यायची. एका धाग्यामध्ये तुम्हाला ती बांधून घ्यायची आहेत. त्या तुळशीच्या पाण्याची तुम्हाला माळ तयार करायची आहे आणि ही तुळशीच्या पा पानांची जी माळ आहे ती मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरून किंवा आतून टांगायची आहे. बघा, तुळशीपत्र हे भगवान श्रीहरी विष्णू आणि कृष्णदेवांना अतिशय प्रिय आहे. तुळशीपत्राशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. तुळशीची पानं ही अतिशय पवित्र मानली जातात आणि म्हणून जिथे तुळस असते तिथे कुठलीही नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष हा टिकत नाही. आणि जेव्हा पण ही अशी तुळशीची पानांची माळ आपण आपल्या पा मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो तेव्हा आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टी निघून जातात. आणि तुमचे जे तुम्ही मोरपीस घेतलेले आहेत दोन, ते दोन मोरपीस तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती चिकटवायचे आहेत, लावायचे आहेत. क्रॉसमध्ये तुम्हाला हे दोन मोरपीस जे आहेत ते लावायचे आहेत. आता हे मोरपीस किती दिवस ठेवायचे आहेत तर जोपर्यंत राहतील तोपर्यंत ठेवायचे. जेव्हा ते निघून जातील तेव्हा ते काढून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचे आहेत. श्रीकृष्णांना मोरपीस हे खूप प्रिय आहे. आणि बघा, मोर हा सुंदरता, समृद्धी आणि साधेपणाचे प्रतीक आहे. तसेच समृद्धी, सुंदरता ही आपल्या घरात टिकून राहावी, आपल्या घरातील वाईट गोष्टी सर्व आहेत त्याचा नाश व्हावा यासाठी दोन मोरपीस जे आहेत ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. जेव्हा असे मोरपीस आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती लावतो त्यावेळेस आपल्या घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि मोरपीस जे आहे ते अतिशय शुभ मानले जातात. भगवान श्रीकृष्णांना मोराची पीस हे खूप प्रिय आहे, म्हणून हे नेहमी त्यांच्या मुकुटावरती मोरपीस घालतात, म्हणून हे मोरपीस आपल्याला लावायचे आहेत. तसेच जी तुम्ही तुळशीची माळ लावलेली आहे तर ती तुम्हाला तीन दिवसानंतर काढून घ्यायची आहे आणि निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहे. दिव्याखाली जे मीठ असणार आहे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे.
तसेच दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता पुन्हा. तर अशा पद्धतीने हा एक उपाय करायचा. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा देते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.